नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहू अकाउंट या विषयाचा जो बोर्ड 2025चा जो क्वेश्चन पेपर आहे मार्च 2025चा, तो आपण सॉल्व्ह करणार आहोत. त्यातला पहिला क्वेश्चन आहे बघा. प्रश्न पहिला, खालील सर्व उपप्रश्न सोडवा. त्यामध्ये नंबर अ आहे काय, योग्य पर्यायाची निवड करून विधान पुन्हा लिहा. लक्ष द्या, योग्य पर्यायाची निवड करायची यापैकी आपल्याला आणि विधान हे पुन्हा लिहायचं आहे. म्हणजे फक्त विधान या ऑप्शन मधलं पर्यायामधला फक्त शब्द लिहायचा नाही आहे, शब्द लिहून हे काय करायचं आहे, वाक्य पुन्हा लिहायचं, विधान पुन्हा लिहायचं आहे. काय सांगितलं त्याच्यामध्ये? अ नंबर 1 की डॅश डॅश ही अदृश्य संपत्ती आहे. आता अदृश्य संपत्ती म्हणजे ऑप्शन काय दिले आहेत, ख्याती, स्कंद, रोख आणि उपस्कर. आता बघा, स्कंद आपल्याला आपल्याला दिसतो, उपस्कर पण आपल्याला माहिती दिसते, रोख पण दिसते. पण ख्याती काय आहे? ख्याती आपल्याला दिसत नाही, त्यामुळे त्याला अदृश्य संपत्ती म्हणतात. म्हणून आपल्या या पहिल्या प्रश्नाचा उत्तर असणार आपलं ख्याती. नंबर 2 काय आहे की नफा न कमवणाऱ्या संस्थेच्या खात्यासाठी उत्पन्नाच्या खर्चावरील अधिक्यास डॅश डॅश असे म्हणतात. तर नफा न कमवणारी संस्था कोणती असते, ज्याचा उद्देश काय असतो, नफा न कमवणे. आता यामध्ये नफा आणि तोटा हे नफा कमावणाऱ्या संस्थेसंबंधित आहेत. आता तूट म्हणजे काय होते, तर हे तोटा म्हणजे प्रकारचे नुकसान होते. म्हणून काय ऑप्शन काय येणार, वाढवा. काय येणार, वाढावा. कारण नफा तोटा खात्यामध्ये नफा तोटा काढतात आपण, पण याचा उद्देश काय आहे, नफा न कमावणारा संस्था. त्यामुळे या दुसऱ्या क्वेश्चनचं उत्तर असणार आहे वाढावा, म्हणजे ऑप्शन नंबर क. आता क्वेश्चन तिसरा पाहू आपण. आता प्रश्न तिसरा काय सांगते, संपत्तीच्या मूल्यात घट होते तेव्हा नफा तोटा खाते समाज नफा समाजन खाते हे डॅश डॅश काय करावे. आता आता संपत्ती कमी झाली म्हणून आपला नियम काय होते, संपत्ती कमी झाली तर पुनर्मूल्यांकन ऑब्लिक नफा समाज खाते नावे आणि विविध विशेष संपत्ती खाते जमा. मग आता म्हणून हे काय झालं, इथं संपत्ती मूल्यामध्ये घट झाली म्हणून इथं नफा तोटा समाजन खाते हे नावे घेण्यात येईल, म्हणून ऑप्शन नंबर अ नावे. आता पुढे काय, नंबर 4 प्रश्न चौथा काय सांगते की विसर्जन खर्च हा रिकामी जागा खात्याला जमा केला जातो. आता विसर्जन खर्च एंट्री करतो आपण, तर रोखीकरण खाते नावे आणि बँक रोख ऑब्लिक बँक खाते जमा अशी होते. त्यामुळे रोख या आता रोखीकरण खाते आपण नावे सांगितलं असतं, त्यामुळे काय सांगितलं इथं सांगितलं आहे जमा सांगितलं. म्हणून आता आपण विसर्जन खर्च हा रोखीकरण खात्याच्या नावासाठी असतो, म्हणून इथे रोखीकरण खाते येणार नाही, भांडवल खात्यामध्ये रोखीकरण खर्च नसतो आणि कर्ज सुद्धा नसतो, म्हणून ऑप्शन नंबर ब याचं उत्तर असणार आहे बँक रोख ऑब्लिक बँक खात्याला. नंतर काय पुढे, नोंदणी अधिकारी हा रिकामी जागा असतो. आता इथं बघा, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न कोणत्या प्रकरणातला आहे? तर ते प्राप्य हुंडी, हुंडी संबंधित, हुंडी संबंधित प्रश्न आहे. तुम्हाला पहिले सांगितलं होतं की सगळे जे क्वेश्चन आहेत, ते सगळे जे ऑप्शन ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असतात, हे सगळ्या 10च्या 10 चॅप्टर मधल्या कोणत्याही चॅप्टरला क्वेश्चन येऊ शकतो. त्यामुळे हा जो 8वा चॅप्टर आहे आपलं, सॉरी 8 नाही 7वा चॅप्टर जे आहे आपलं हुंडी संबंधित विपत्राचं, तर विपत्रा संबंधित हा क्वेश्चन आहे. तर आहारता, पृष्ठांकिती आणि आदाता हे जे तिघ आहेत, हे तिघ आदाता कोण असतो? आहारता कोण असतो आपला? जो विपत्र काढतो तो कोण असतो? आहारता असतो. आदाता कोण असतो? ज्याला विपत्राची रक्कम मिळायची असते तो असतो आदाता. आणि पृष्ठांकिती, ज्या व्यक्तीला विपत्र पृष्ठांकित केलं जाते त्याला म्हटलं तो असतो पृष्ठांकिती. म्हणून इथं काय असणार आहे आता? नोंदणी अधिकारी कोण असणार आहे? हा एक अधिकारी आहे, म्हणून तो कोण असणार आहे? सरकारी अधिकारी असणार आहे. म्हणून ऑप्शन नंबर अ याचं उत्तर असणार आहे. आता प्रश्न पहिल्यामधलं बघ काय, खालील वाक्य पूर्ण करा. हा सुद्धा 5 मार्काचा क्वेश्चन असतो, पहिला सुद्धा 5 मार्काचा असतो. आता व्यापार खाते हे डॅश डॅश खर्चाच्या आधारे तयार केले जाते. आता व्यापार खात्यात कोणता खर्च असतो? खरेदीवरील खर्च किंवा त्याला आपण म्हणतो प्रत्यक्ष खर्च. इथं आपण तुम्ही प्रत्यक्ष खर्च सुद्धा लिहू शकता. आता उत्पन्न खर्च खाते हे डॅश डॅश खाते आहे, कोणतं आहे? तर नामधारी. कोणतं? नामधारी. आता मृत भागीदाराच्या वारसाचे खाते ताळेबंदात डॅश डॅश बाजूला दाखवले जाते. आता जेव्हा एखादा भागीदार मृत पावतो तेव्हा त्याची सगळी संपत्ती त्या भागीदाराच्या वारसदाराला दिलं जाते, काय वारसदाराला. मग आता भागीदार काय एंट्री करत असतो आपण? भागीदाराचे भांडवल खाते नाव आहे, भांडवल खाते नावा बाजूला असतो. त्याचप्रमाणे ताळेबंदाच्या देयता बाजूला, कोण्या बाजूला? देयता बाजूला. आणि कायम ठेव खाते हे गुंतवणूक या गटात मिळवते. कोणत्या? गुंतवणूक. आणि जर भागीदाराने एखादी संपत्ती ठेवून घेतली असेल तर डॅश डॅश खाते नावे होते. म्हणजे कोणत्या खाते होते मग? जर एखाद्या भागीदाराने जर संपत्ती ठेवून घेतली तर आपण काय एंट्री करत असतो? भागीदाराचे भांडवल खाते नावे आणि विशिष्ट संपत्ती खाते जमा. म्हणून भागीदाराचे भांडवल खाते काय याच्यामध्ये नावे होणार. भागीदाराचे भांडवल खाते हे काय होणार? नावे होणार. हा झाला आपला ब. आता पाहू आपण क. आता प्रश्न पहिल्यातला क काय आहे? गटात न बसणारा शब्द ओळखा. याच्यामध्ये काय ते 4 शब्द दिलेले आहेत, या 4 मधले कोणता गटात न बसत? आता बघा, मजुरी खाते कसं म्हणताय? हे व्यापार खात्याशी.
अधिकार शुल्क व्यापार खात्याशी, नंतर आयात शुल्क कुठे सुद्धा व्यापार खात्याशी संबंधित आहे. पण वेतन खाते हे आहे नफा तोटा खात्याशी, म्हणून गटात न बसणारा शब्द आहे वेतन खाते. तर पुढे काय आहे? उपस्कर खाते. नंबर 2 मध्ये उपस्कर खाते, सॉरी यंत्र खाते, उपस्कर खाते, संगणक खाते आणि भाडे खाते. यंत्र आपली संपत्ती असते, उपस्कर आपली संपत्ती असते आणि संगणक सुद्धा काय संपत्ती आहे, परंतु भाडे हा उत्पन्न किंवा खर्च असतो, म्हणून हे झाला गटात न बसणारा शब्द. पुढे आहे सामान्य निधी खाते, धनको खाते, यंत्र खाते आणि भांडवल खाते. आता सामान्य निधी हे ताळेबंदाच्या देयताबाजूला दर्शवतात, धनको खाते हे ताळेबंदाच्या देयताबाजूला दर्शवतात, भांडवल खाते हे सुद्धा ताळेबंदाच्या देयताबाजूला दर्शवतात, परंतु यंत्र खाते ही संपत्ती खात्यामध्ये येते, म्हणून हे झालं आपलं गटात बसणारा शब्द. पुढे बघा नोंदणी अधिकारी, आहारता, आहारी आणि आदाता. हा क्वेश्चन आपण असाच म्हणजे याच्यावर आधारित क्वेश्चन रिकाम्या जागेमध्ये होता बघा, त्यामध्ये पर्याय ओळखामध्ये तिथे चौघ पण आले होते. तर नोंदणी अधिकारी हा एक अधिकारी असतो आणि आहारता, आहारी आणि आदाता हे विपत्राशी संबंधित असतात आणि त्यामुळे याचं उत्तर असणार आहे गटातून शब्द आहे नोंदणी अधिकारी. आणि आता नंबर 5 क्वेश्चन जो आहे दर्शनी मूल्यावर, अधिमूल्यावर, कसरीवर आणि कर्जावर. आता जे भाग असतात हे भाग जेव्हा आपण विक्रीस काढतो ते एक दर्शनीला काढले जातात, अधिमूल्यावर काढले जातात किंवा कसरीवर काढल्या जातात. कर्जावर वाटप म्हणजे भाग किंवा कर्जावर वाटप केला जात नाही. याचं उत्तर आहे क, कर्जावर. म्हणजेच पहा पहिल्यांदा काय वेतन खाते, कारण हे नफा तोटा संबंध आहे. दुसरं काय भाडे, याच्यामध्ये भाडे कारण की भाडे हे कसे आहे, हे उत्पन्न खर्च मध्ये बाकी काय सगळं संपत्ती आहेत. हे सामान्य निधी, धनको खाते आणि भांडवल खाते हे ताळेबंदाच्या देता बाजूला दर्शवतो आपण, आणि यंत्र खाते हे ताळेबंदाच्या संपत्तीला दर्शवतो. नंतर नोंदणी अधिकारी, आहारता, आहारी आणि आदाता हे तिन्ही प्राप्य विपत म्हणजे विपत्राशी संबंधित असतात आणि विपत्राला मंजूर देणारा अधिकारी असतो. आणि दर्शनी मूल्यावर, अधिमूल्यावर, कसरीवर हे या तिन्ही मूल्याच्या आधार तिन्ही मूल्यावर भागांचे विक्री केल्या जाते, परंतु कर्जावर केलं जात नाही. म्हणजे हे उत्तर. आता पाहू आपण ड. आता प्रश्न पहिला ड काय आहे, खालील विधानाशी आपण सहमत आहात की असहमत आहात ते सांगा. आता पहिला प्रश्न काय मधला, भागीदारी संस्था ही व्यापारी संस्था आहे आणि खरंच ही व्यापारी संस्था असते, म्हणून काय आपण लिहू सहमत.
पुढे काय, नफा न मिळवणे हा नफा न कमावणाऱ्या संस्थेचा हेतू आहे. नफा न मिळवणे आणि नफा न कमावणाऱ्या संस्थांचा आहे हेतू आहे, हे सुद्धा काय बरोबर आहे, हे सुद्धा लिहिलं आपण सहमत. पुढे काय, निवृत्त भागीदाराला व्यवसायातून बाहेर जाणारा भागीदार असेही म्हणतात. बरोबर, कारण तो भागीदार हा व्यवसायातून बाहेर सुद्धा असतो, म्हणून सुद्धा काय सहमत. नवीन भागीदाराच्या प्रवेशाच्या वेळी लाभाचे प्रमाण काढले जाते नाही, जेव्हा एखादा भागीदार व्यवसायातून जातो तेव्हा लाभाचे प्रमाण काढले जाते, म्हणजे काय झालं असहमत. आणि पाचवा क्वेश्चन काय, वित्तीय विवरणात केवळ ताळेबंदाचा समावेश होतो. हे सुद्धा काय आहे चुकीचं आहे, कारण वित्तीय विवरणामध्ये ताळेबंदा व्यतिरिक्त नफा तोटा खाते त्याचबरोबर रोख प्रवाहाचाही समावेश होतो, म्हणून या विधानाशी सुद्धा काय आपण असणार आहोत असहमत असणार आहोत. मग पुन्हा बघू आपण इथं काय, तर भागीदारी संस्था ही व्यापारी संस्था आहे, त्याला काय आपण सहमत असणार. नफा न मिळवणे हा नफा न कमावणाऱ्या संस्थेचा हेतू आहे, बरोबर. आणि वित्त निवृत्त भागीदाराला व्यवसायातून बाहेर जाणारा भागीदार असेही म्हटलं जातं. अशा याला सुद्धा आपण सहमत असणार आहोत. नंतर पुढे काय, नवीन भागीदाराच्या प्रवेशाच्या वेळी लाभाचे प्रमाण काढले जाते, हे सुद्धा काय असहमत आहे, कारण की नवीन भागीदाराच्या प्रवेशाच्या वेळी हे त्यागाचे प्रमाण काढतात, लाभाचे काढत नाही. आणि वित्तीय विवरणात केवळ ताळेबंदाचा समावेश होतो, हे सुद्धा असहमत आहे, कारण वित्तीय विवरणामध्ये ताळेबंद व्यतिरिक्त नफा खाते त्याचबरोबर रोख प्रवाह सुद्धा समावेश होतो. अशा प्रकारे आपण मार्च 2025 चा जो बोर्डचा क्वेश्चन पेपर आहे अकाउंटचा, यामधला आपण पहिला प्रश्न जो आहे आपला 20 मार्कचा तो आपण याच्यामध्ये समजून घेतला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपले प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहेत म्हणजेच दुसरा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करणार आहोत. तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.